MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
हा.
पहिल्याच पावसात रस्त्याची लागली वाट.
वारे रोड.
यवतमाळ शहरापासून जवळच असलेल्या बोथबोडण रस्ता हाताने उखडला जात असल्याने नागरिकात तीव्र संताप व्यक्त होत आहे. 2 वर्षापूर्वी या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले होते. नुकतेच या रस्त्यावर डांबर टाकण्यात आला, परंतु पहिल्या पावसात रस्त्याची वाट लागली आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू असून कामाची चौकशी करून ठेकेदाराची पाठराखण करणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावे, अशी व्हिडिओच्या माध्यमातून गावकऱ्यांची मागणी आहे.
रोड काम मस्त होतं देख रे.
हो का?
हा, एक नंबर रोड देख नी.
इंजिनियर बांधता का?
ही व्हिडिओ बना ने पर नाक दुजनी. हा? ये लोकमध्ये झालं तुझी डायरेक्ट.
हा, हा.
खतम का? हा. देख नी बे?
हा. हा? निकळच आजी, आजी निकळजू. जसो जसो तू जाईस पर वसो वसो निकळजू.
नाही, धानू, आंगणी सदा लागी ना आंगणी.
हा, हा. दबाई हे कोणी नाही रे, हेटा पकडा छेनी रे. हेटा डांबरा छेनी.
हेटी डांबर नाकण्याची.
हा, हा. तू जसो जसो जाईस वसो वसो निकळजू.
सेव कर. मार्गांचा एवढे तो. किती सेंटीमीटर डांबरिंग करायला पाहिजे, काय पाहिजे, कमाल आहे बा. हे पहा भाऊ डांबरिंग, वा रे डांबर.
हा.
मोठ्या रोड.
पहा, आमच्या बोथबोडण ते अर्जुना या रोडवर असलेला हा रोड आहे. रोड पहा, या रोडले होऊन फक्त 15 का 20 दिवस झाले आहे. 20 दिवसात एवढा बेकार रोड पहा, तुम्ही पाहू शकता. 15 दिवसातच हा असा रोड आहे, तर बाकीचे समोर टिकणार कसा? 5 वर्षाची याची लाईफ राहीन कशी? एवढा खराब रोड आहे.